वाटीभर किंवा ग्लासभर solkadhi पिल्याने शरीराला गारवा तर मिळतोच, शिवाय आरोग्यासाठीही फायदेशीर असते. मुख्य म्हणजे solkadhi पिल्याने पचनक्रियाही सुधारते. जेवणानंतर अनेक हॉटेलमध्ये solkadhi दिली जाते. तर आज मी तुम्हाला आंबट गोड चवीची आणि चविष्ट लागणारी solkadhiची रेसिपी दाखवणार आहे. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. solkadhi बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ओल्या नारळाचा चव. ओल्या नारळाचे तुम्ही तुकडे देखील करून घेऊ शकता. इथे मी खोवून घेतलेला आहे. नारळापासून दूध काढण्यासाठी चव आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, तसेच आल्याचा तुकडा घातलेला आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि solkadhiला छान असा गुलाबी रंग यावा यासाठी बिटाचे काही तुकडे देखील घातलेले आहेत. यामध्ये 1 ग्लास पाणी घालून मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर आता यापासून आपण दूध काढून घेऊ. दूध काढण्यासाठी इथे मी जाळीचा वापर करीन आणि त्याखाली एक वाडगा ठेवलेला आहे. अशा प्रकारे पळीने दाबून दाबून घ्यायचं, म्हणजे वाडग्यामध्ये दूध जमा होईल. हेच वाटण तुम्ही सुती कापडाने गाळून घेतलं तर दूध आणखीन घट्ट येण्यास मदत होईल. असं दाबून दाबून घेतल्यानंतर जो चोथा उरतो त्यामध्ये परत एकदा आपण 1 ग्लास पाणी घालणार आहोत, मिक्सरमधून वाटून घेणार आहोत आणि त्यामधून दूध काढून घ्यायचं आहे. तर हीच प्रक्रिया आपल्याला साधारण 3 ते 4 वेळा तरी करायची आहे आणि 3 ते 4 वेळेला ही प्रोसेस रिपीट करून अशा पद्धतीचं एकदम घट्ट दूध निघालेलं आहे. आणि जो नारळाचा चोथा उरतो त्यापासून तुम्ही चटणी किंवा तो चोथा जेवणामध्ये सुद्धा वापरू शकता. solkadhiला कलर खूप छान आलेला आहे. कढीला आंबटपणा देण्यासाठी यामध्ये मी 3 मोठे चमचे कोकम आगळ घातलेला आहे. आणि जर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही 9-10 असे ओली कोकम घ्या, ती अर्ध्या तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि त्यापासून जो अर्क निघेल तो या solkadhiमध्ये घाला. आता यामध्ये घालूयात आपण चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर. solkadhi मला इथे जास्त गोड करायची नाहीये, त्यामुळे 1च चमचा वापरलेली आहे साखर. काहींना गोड solkadhi आवडते तर काहींना कमी गोड. solkadhi इथे तयार आहे. एकदा तुम्ही चव घेऊन बघा आणि यामध्ये जे काही कमी वाटत असेल ते तुम्ही ॲड करा. आता मला इथे मीठ कमी वाटतंय तर थोडंसं मी मीठ घालतीये आणि मग बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर तयार आहे आपली solkadhi. पण solkadhi ही थंड थंड सर्व करतात, त्यामुळे गार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या. solkadhiची कन्सिस्टन्सी अगदी घट्ट अशी आहे आणि कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. शिवाय solkadhi ही चवीला आंबट, गोड आणि थोडीशी तिखट या पद्धतीची झालेली आहे. या सोप्या पद्धतीने solkadhi अगदी चविष्ट बनते. solkadhi अनेक प्रकारे आरोग्यासाठी फायद्याची आहे. यात अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, ज्यामुळे हृदयविकार, कर्करोग आणि त्वचेच्या समस्या कमी होण्यास मदत होते. नारळाचं दूध आणि कोकमाचा सार यांचं कॉम्बिनेशन म्हणजे ही solkadhi खूप कमालची रेसिपी आहे.
चिकन, मटण, मच्छी असा बेत असला की बरोबरीने सोलकढीही हवीच. शाकाहारी जेवणासोबतही याचा आनंद घेऊ शकता. तर आता पटकन अशी गारेगार सोलकढीची रेसिपी करून बघा. आणि जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. Till then take care, bye.